कितने अच्छे फूल है ना.
ढणटढण. आता कुठे बाहेर जायचं नाही. Thank you.
Welcome.
Hi everyone, good morning and welcome back to my channel. I hope तुम्ही सगळे मस्त मजेत असाल. मी सुद्धा आज खूप खुश आहे आणि आजचा दिवस माझ्यासाठी खूप खास आहे, कारण आज आहे माझा वाढदिवस. तसे तर मनात खूप विचार होते, पण सगळ्यात महत्वाचं म्हणजे समाधान आहे आणि नव्याने काहीतरी सुरुवात करण्याचा हा दिवस आहे. आता खूप काही मोठं असं प्लॅनिंग नाहीये, पण आजचा दिवस ज्या छोट्या छोट्या गोष्टी होत्या मनात त्या करायच्या आहेत. अगदी साधं सेलिब्रेशन आहे आणि तुम्ही सगळे माझ्या आयुष्याचा एक मोठा भाग आहात, म्हणूनच आजच्या दिवसाची खरी सुरुवात ही तुमच्यासोबत करते आहे. कालच ठरवलं होतं की सकाळी उठल्यानंतर जर पाऊस नसेल तर आपण बाहेर पडू शकतो, म्हणून आज सकाळी ना आम्ही बाप्पाच्या दर्शनासाठी जातोय. आणि बघा, घरच्या बाप्पासाठी जास्वंदाचं किती मस्त फूल उमललं आहे आणि अ, स्वामींसाठी मी असं एक झेंडूचं फुलही तोडलं. तशी फुलं तोडायची इच्छा होत नाही, पण ज्या दिवशी नसतात आणि असं काही असेल तर मग फुलं वाहावीशी वाटतात. आणि हा जो एकजुरा आहे ना तो कधी उमलतो त्याची मी वाट बघतेय. पटकन आंघोळ केली, मस्तपैकी हा ड्रेस घातला आणि या ड्रेसची लिंक परत एकदा मी देते, खूप छान दिसतो. आणि सध्या ना मला पर्पल कलरचं बहुतेक वेड लागला आहे. मला सगळंच ना पर्पल कलरचं आवडतंय, थोडं डार्क लाईट कलर असे. आता मला वाटतं की पुढेही येणारे जे ड्रेसेस आहेत ना ते पर्पलच असतील. मस्तपैकी पूजा केली, तुम्ही बघितली, आणि रियांशनी खूप छान असा शंखही वाजवला. त्यानंतर आम्ही सगळेजण तयार झालो आणि अ, जरा मुद्दामच मोठी बॅग घेतली, कारण थोडंसं रियांशसाठी खाण्याचं त्यात सामान घेतलं आहे, बॉटल आहे. नाश्ता आम्ही केला नव्हता, सगळं आज बाहेरच करायचं आहे. फक्त फ्रुट्स होते म्हणून फ्रुट्स खाल्ले. आणि नाही म्हणता म्हणता आम्हाला दहा वाजलेच होते. विचार होता की नऊ साडेनऊ पर्यंत निघायचा, म्हणजे पाऊस आला जरी ना तरी लवकर घरी येता येईल, पण पाऊस अजिबात नव्हता, मस्त वातावरण होतं. मंदिरात पोहोचलो. आज संडे आहे त्यामुळे इतकी जास्त गर्दी होती ना, मला वाटलं की काय आज काहीतरी स्पेशल असेल, पण फ्रेंडशिप डे होता आणि संडे होता, त्यामुळे कदाचित फ्रेंडशिप डे साठी कोणी आलं नसेल मंदिरात, पण संडे होता म्हणून खूपच जास्त गर्दी होती. मग बाप्पासाठी इथे सुद्धा दुर्वा आणि जास्वंदाचं फूल घेतलं आणि प्रसाद घेतला. मोठी रांग होती पण लवकर दर्शन झालं. आणि अश्विन मला तेच सांगतायत की तुझा मोबाईल आधी बंद कर, तिथे लिहिलेलं आहे की मोबाईल अलाव नाहीये. आणि मला माहिती आहे की आतमधलं शूट करता येत नाही, त्यामुळे आतमधलं शूट काहीच केलं नाही.
मस्तपैकी दर्शन घेतलं आणि आम्ही जेव्हा गेलो होतो ना तेव्हा मस्त आरती सुद्धा चालू होती बाप्पाची. तर आरतीही झाली, त्यानंतर बाहेर पडलो आणि थोडेसे फोटोज वगैरे काढायचे होते, पण इतकं कन्फ्युजन, म्हणजे कॅमेरा फोटोसाठी ओपन होतोय की व्हिडिओसाठी ओपन होतोय, दोघंही जण कन्फ्युज होते, कधी फोटो कधी व्हिडिओ. दोघांना मी खरंच कन्फ्युज करून सोडलं. एकतर त्यांना येत नाही काही आणि त्यात मी त्यांना करायला लावते, ते सगळ्यात मोठं कन्फ्युजन असतो. त्यानंतर म्हटलं की चला आलोच आहे तर तुळशी बागेत जाऊया. अगदी भीत भीतच विचारलं, कारण तुळशी बागेत हा माणूस आला ना की अगदी पुढे पुढे पळतो, म्हणजे काही घ्यायचं थांबायचं मागे की नाही, म्हणजे काही विचारायची सोयच नसते, कारण समोरच दिसत नाही माणूस कुठे गेला ना तेच शोधण्यात अर्धा वेळ जातो. पण आज हे सगळं अश्विन माझ्यासाठी करत होते म्हणून मी पुढे आणि अश्विन यावेळी मागे होते, कारण थोडासा कॅमेराही मी म्हणजे मोबाईलही त्यांच्या हाती दिला होता थोडंसं शूट करण्यासाठी. खूप काही तसंही मला घ्यायचं नाहीये आणि मी सुद्धा अश्विनचा जास्त वेळ घेणार नव्हते, कारण यावेळी मी डिसाईड केलं होतं की ज्वेलरी मला घ्यायचीच नाहीये, पण तरी सुद्धा एवढी सगळी ज्वेलरी बघितली ना तिकडे जायचं मन होतंच आणि मी घेतलाय. घरी गेल्यानंतर तुम्हाला दाखवते काय घेतलं. बागेत आलोय आणि काहीच घेतलं नाही, असं शक्य होईल का? कारण ज्वेलरीही घ्यायची नव्हती आणि कपडे तर मी बघणारच नव्हते, म्हणून म्हटलं की चला आपल्याला बॅग घ्यायची आहे तर बॅगच्या शॉपमध्ये आले. अशी सॅक बॅग थोडी चांगली क्वालिटी असलेली मला आता पाहिजे आहे. ऑनलाईनही मी शोधते आणि आता जी मी बॅग घेतली ना ती झूपची आहे. स्लिंग बॅग पण चांगली चांगली आहे आणि ही मोठी बॅग आहेत ना ती सुद्धा चांगली आहे. दोन्ही प्रॉडक्ट मी टॅग करते. झूपच्या बॅग तशाही खूप चांगल्या आहेत, खूप क्वालिटी चांगली आहे त्याची, मटेरियल पण तेवढंच मस्त आहे, पण जसं पाहिजे तसं मटेरियल क्वालिटी काही मला मिळालं नाही म्हणून बॅगही कॅन्सल केली. परत बाप्पाचं दर्शन घेतलं आणि इथे ना फोटो काढण्यासाठी रियांश जवळ मोबाईल दिला होता, त्यांनी इथेही व्हिडिओज काढला. खूप कन्फ्युजन होतं. मग आता तुळशीबागेत आल्यानंतर काहीच घ्यायचं नाही असं तर शक्यच नव्हतं, मला काहीतरी घ्यायचं होतं. मग आता सॅक बॅग नाही मिळाली म्हणून म्हटलं की चला एक पार्टी वेअर बॅग घेऊया किंवा क्लच घेऊया. इथे या शॉपमध्ये आलो आणि खूप कन्फ्युजन, कारण इतके सुंदर सुंदर सगळ्या बॅग्स होत्या ना आणि प्राइसही खूप कमी होती. पण रियांश आमचा ना खूप थकला होता, त्याची काही इच्छा नव्हती पुढे काही बघायची किंवा काही घ्यायची, त्याला काहीतरी वेगळंच हवं असतं जे आम्ही म्हणजे त्याच्यासाठी नकारच मिळतो, म्हणूनही तो थोडासा नाराज होता, कारण त्याला काय हवं होतं ना मी सांगू पण शकत नाही आता. अशी एकदम लहान मुलांची गोष्ट हवी होती जी एक दिवस खेळल्यानंतर तो नंतर बघेलही नाही. मग मी दोन पैकी एक बॅग सिलेक्ट केलेली आहे, कोणती घेतली परत तुम्हाला घरी गेल्यानंतर दाखवते. खूप फिरलं होतं, जरी काही घेतलं नसेल ना तरी फिरणं खूप होतं इथे तुळशी बागेत. मग काय पेटपूजा करायची होती म्हणून एका ठिकाणी थांबलो आणि सगळ्यात आधी पेटपूजा केली. आता इथे ना तसे एवढे चांगले रेस्टॉरंट नाहीये, पण भूक लागली की मग थोडीशी ऍडजस्टमेंट करावी लागते, कारण घरी जायला उशीर झाला असता.
मग अश्विन बोलले की आता तू काहीच बघू नको. मुळचंद मिल मध्ये जायची इच्छा होती आणि अश्विन आलेही असते, पण ते बोलले की तू आज जा, साडी सिलेक्ट कर, पैसे द्यायला मी येतो. पण आतमध्ये इतकी जास्त गर्दी होती ना की माझी काही जायची इच्छा झाली नाही.
तर चला आज फायनली जाऊन आलो. खूप दिवसापासून जायचं होतं ऍक्च्युली, अश्विनच्या बर्थडे पासून. बर्थडेला जाता आलं नाही, त्यानंतर आमची अॅनिव्हर्सरी आली तेव्हाही अं, काय झालं माहिती नाही, पण तेव्हाही जाता आलं नाही. मग म्हटलं की आजचं जर वातावरण चांगलं असेल, सकाळी उठल्यानंतर डिसाईड करूया. जर खूप पाऊस असेल ना तर मग म्हणजे जावं की नाही थोडंसं विचारच करतो. पण सकाळपासूनच वातावरण खूप छान होतं. उलट आज ना जरा जास्तच ऊन होती. छत्र्या आम्ही घेऊन गेलेलो, पण असं वाटलं की उन्हासाठी त्याचा वापर करावा, एवढं आज जास्त ऊन होतं. आणि तशीही तिथे गर्दी असते, ट्रॅफिक असतं, त्यामुळे आणखी जास्त ते गरम आणि ह्युमिड व्हायला लागतं सगळं. पण दर्शन मस्त झालं आणि खूप दिवसांची माझी इच्छा होती जी माझ्या स्पेशल दिवशी पूर्ण झाली. बाप्पाचं दर्शन मला घ्यायचं होतं, प्रसाद चढवायचा होता, तर सगळं झालं आणि मस्तपैकी दर्शन झालं. खूप दिवसानंतर जातो, असं म्हणतो आपण की पुण्यातच राहतो तर बाकीच्यांना वाटतं की बरेचदा जाणं होत असेल, पण आता लास्ट मला वाटतं की दीड वर्षापूर्वी मी गेली होती बहुतेक न्यू इयरला, मागच्या दीड वर्षापेक्षा जास्त झालंय. आणि त्यानंतर मग आत्ता कुठे. आणि अश्विनचं असं आहे की गर्दीत ते अजिबात येत नाही, त्यांना अजिबात सहनच होत नाही. म्हणजे काय माहिती पहिल्यापासून त्यांना सवयच नाहीये. पण फक्त आज माझ्यासाठी ते दर्शन तर एक वेळ घेतील. आणि दर्शनाला सुद्धा एवढी जास्त गर्दी होती ना आज, तुम्ही बघितलं दर्शनाचं सुद्धा त्यांचं असं असतं की दुरूनही तेवढं तसंच दर्शन मिळतं आणि त्या लाईनीत उभं राहून देवा म्हणजे असं समोरून बघताना सुद्धा तसंच दर्शन होतं. पण आज माझ्यामुळे त्यांनी सगळं केलं आणि तेवढंच माझ्यासाठी खूप आहे. आता तुळशीबागेत गेलो तर खरी, पण मला ना अशी एक बॅग घ्यायची होती. ही बॅग चार पाच वर्ष जास्त झाले असतील, खूप जुनी झाली, तशी खराब झालेली नाहीये, पण ही कोणाला तरी देऊन देईल आणि मला एक नवीन बॅग घ्यायची आहे, पण जशी पाहिजे तशी काही मिळाली नाही. आता ऑनलाईनच बघेल. आणि ऑनलाईन कसं असतं, रिटर्न करावी लागते, मग मनासारखी मिळत नाही. पण आता काही ऑप्शन नाहीये. आणि काय काय आणलंय ना हे मी तुम्हाला नंतर दाखवाय तर दुखत नाहीये, पण डोळे खूप जास्त दुखतायत, असे थकल्यासारखं वाटतंय.
आणि दाखवते.
त्यामुळे आता जरा आवरते आणि थोड्या वेळानं आराम करते, म्हणजे संध्याकाळी जरा फ्रेश वाटेल. आणि संध्याकाळची असं काही प्लॅनिंग नाहीये की कुठे बाहेर जायचंय, कारण लंच आमचा आत्ता झालेला आहे. तसं काय करायचं ऑलरेडी प्लॅनिंग नव्हतं, फक्त हे माझ्या डोक्यात होतं. बाकी केक बनवायचा की विकत आणायचा, कारण मी जेव्हापासून केक बनवायला लागले तेव्हापासून घरात केक विकत आलाच नाहीये. पण असं होतं की माझ्या बर्थडेचा केक बनवायला ना मला आता कंटाळा येतोय. बनवलाच तर मी साधा अगदी जो स्पॉन्ज असतो तो बनवेल आणि रात्रीचं मग छोटं मोठं असं सेलिब्रेशन होईल. सो चला आता मी पहिले आराम करते आणि त्यानंतर संध्याकाळी आपण भेटूया.
आराम केला आणि लगेचच ना माझं डोकं सुद्धा दुखायला लागलं होतं. मला हे बाहेरचं गर्दी, ट्रॅफिक आणि ते सगळे आवाज, हे एक्झर्शन आहे ना अजिबात सहन होत नाही. घरात मी एक वेळ दिवसभर काम करू शकते शांततेत, पण असं थोडं जरी एक्झर्शन झालं ना की माझं लगेचच डोकं दुखतं. पण ठीक आहे, एका दिवसानी म्हटलं जाऊ दे, काही फरक पडत नाही, आपण एक गोळी घेऊया, आराम करूया आणि परत मग आपल्या कामांना लागूया. तर आता संध्याकाळचा चहा बनवती आहे आणि अश्विनचं सारखं चालू होतं की मी तुझ्यासाठी केक आणू का, की तू बनवणार आहेस. शेवटी म्हटलं की नका आणू, मी घरी बनवते. चहा बनवता बनवताच केकही बनवायला घेतला आणि विदाऊट मेजरमेंट केक बनवत होती मी. बनतो आता सवय झाली आहे. आणि झालं काय, मी बटन्स चालू करत होते आणि तेवढ्यात ना ते बीटरचं बटनही ऑन होतं आणि अचानक ते चालू झालं. बरं झालं की खूप जास्त ते बॅटरमध्ये डीप नव्हतं, नाहीतर ते सगळं आवरण्यात माझं अजून पंधरा ते वीस मिनिटं गेले असते. आता केक बनवणार आहे, दिवाबत्तीची वेळ झाली होती तर पटकन दिवाबत्ती करून घेते. आणि खरं सांगू, मला वाटतं ना यावेळी अश्विननी जरा अ, जास्तच मनावर घेतलंय की हे करू का ते करू का, ह्याची मला अजिबात सवय नाही आहे. कारण त्यांचं असं असतं की बर्थडेचा दिवसही खूप नॉर्मल असतो, असं काही स्पेशल नसतं. यावेळीची विचारपूस ना जरा वेगळी होती, म्हणजे हे करू का, आपण ते करायचे का, तुला काय हवंय, हे सगळं. आणि हे सगळं जेव्हा अश्विन विचारतात ना तेव्हा असं वाटत होतं की बापरे, म्हणजे मी केलंय म्हणून टेन्शन तर येत नाही ना, किंवा जबरदस्ती तर होत नाही ना, त्यापेक्षा नॉर्मलच असलेलं बरं. असं होतं आपल्यासोबत, म्हणजे जर अचानक जर असं झालं तर. चला दिवाबत्ती केली, ती तुळशीजवळ छानपैकी दिवा लावला.
ढेंटढेन. आता कुठे बाहेर जायचं नाहीये, पण मी सगळ्यांच्या बर्थडेला त्यांच्यापेक्षा जास्त रेडी होत असते. मग माझ्या बर्थडेला विचार होता की त्याच कपड्यांमध्ये सेलिब्रेट करायचं, पण नंतर असं वाटलं की नाही यार, आपणही थोडंसं तयार झालं पाहिजे, बाहेर जायचं नाहीये म्हणून काय झालं, ते दोघं जण रेडी होत नाहीये. पण माझं असं असतं की त्यांच्या बर्थडेला सुद्धा मीच जास्त रेडी होते आणि माझा बर्थडे असेल तर मग ऑफकोर्स. तर हा स्कर्ट जो खूप जास्त घालण्यात येत नाही, कारण हा ना थोडासा टाईट होतो आणि बाहेर मला तेवढा कम्फर्टेबल तो वाटत नाही, कारण थोडासा टमी सुद्धा दिसतं टाईट असल्यामुळे. आणि हे जे टॉप आहे, मला असं काहीतरी, अ, या टी शर्ट वर असा काहीतरी ब्लॅक ट्राउझर किंवा काहीतरी असं पाहिजे, तो सुद्धा नाहीये, म्हणून हे पण घालण्यात येत नाही. म्हणून म्हटलं की चला आज दोन्ही याचं कॉम्बिनेशन करते आणि दोन्हीही ट्राय करते, कसं दिसतंय नक्की सांगा. अ, पंधरा वीस मिनिटासाठी मी फक्त हे घातलंय, कारण फक्त केक कट करायचा आहे, थोडं फोटोज वगैरे काढूया आणि त्यानंतर मग डिनर मध्ये काय, अ, ते ऑर्डरच केलं आहे. आज किचनची पूर्ण सुट्टी होती, फक्त चहा बनवला दोन्ही टाइम, बाकी आज मला सुट्टी मिळाली आणि दोन्ही टाइमचं बाहेरूनच खाण्यात आलं. तर, अ, अशी थोडीशी तयार झाली आहे, संध्याकाळी जी तयार झाली होती दिवे लावायच्या वेळेला तेवढंच. आता फक्त मस्तपैकी एक डार्क लिपस्टिक लावते अँड that's it. कसं वाटतंय? थोडंसं टाईट वाटतंय I know, पण ठीक आहे, तेवढं पण अनकम्फर्टेबल नाहीये. टॉप तर टॉप सारखा आहे, फक्त हा स्कर्टचा
इथून थोडंसं टाईट दिसतं, त्यामुळे थोडंसं मला वाटतं, पण तेवढे लांबून ते दिसत नसेल कारण ब्लॅक कलर आहे. तर चला मग आता पटकन रेडी होते. आणि केक सुद्धा मी टी टाइम केक बनवला आहे. क्रीम केक बनवायला वेळही नव्हता आणि असं वाटलं की ठीक आहे, टी टाइम केक मध्ये आपलं काम होईल, केक कट झाला पाहिजे. विदाऊट केक बर्थडे सेलिब्रेशन होणारच नाहीये, त्यामुळे केक असलाच पाहिजे आणि बाहेरून आणल्यापेक्षा घरचा केक कधीही बेस्ट असतो. सो चला पटकन तयार होते आणि त्यानंतर केक कटिंग आहे. छोटूसा केक आणि खूप वर्षानंतर आज रियांशनी माझं ऑप्शन केलं.
फिरो का?
ही जी फिलिंग आहे ना ती मी एक्सप्रेस नाही करू शकत खरंच. बस थोडस लावून. Thank you.
Welcome.
ठेवून दे इथे, म्हणजे बस त्यामध्ये. करू का cake cut?
Happy birthday to me, happy birthday to you, happy birthday dear Neeta,
Happy birthday to me, happy birthday to me, happy birthday.
Happy birthday to you.
happy birthday to you, may God bless you. बोला नहीं आगे।
May God bless you.
Thank you. पण बर्थडे सेलिब्रेट केला असं मला कधीच आठवत नाही. इव्हन केक सुद्धा कट केला हेही आठवत नाही. फक्त आई ऑप्शन करायची आणि काहीतरी असा स्नॅक्स यायचा, त्यामध्ये बर्थडे सेलिब्रेट व्हायचा. पण आता कसं, आता तेव्हाची सिच्युएशन तशीच होती, म्हणजे सगळीकडे तसंच व्हायचं. पण आता कसं, बर्थडे म्हणजे एक स्पेशल दिवस असतो, या दिवशी आपण काहीतरी स्पेशल करायचं, एक आठवण राहते आणि तो दिवस स्पेशल बनवायचा असतो. म्हणून हे सगळं छोटं मोठं आपलं प्लॅनिंग असतं, हो ना? नाही नाही ठीक आहे, मला आता नाही खायचंय ते. चल, thank you पप्पा, thank you Shona,
Welcome, welcome.
आप मेरे लिए उधर आए.
और मैम, मैंने मैंने आपके फोटो खींचे वाली।
हाँ <laughs> मैंने आपके फोटो खींचे. चला आता डिनर करायचं आपण.
आ गया क्या वो?
हम्म सकाळचा लंच बाहेरच झाला, त्यामुळे आता डिनरला काही बाहेर जायचं नव्हतं. नाहीतर ऑलमोस्ट प्लॅनिंग आमचं हेच असतं की केक कट करायचा घरी आणि त्यानंतर मग डिनरला जायचं, बा बस एवढंच असतं. पण आज काही बाहेर जायची इच्छा झाली नाही. आणि मेन ना आज आम्हाला बिर्याणी खायची होती, पण रियांश तर मध्येच होतं की नाही मम्मा, माझ्या बर्थडेलाही पिझ्झा होता, आता तुझ्या बर्थडेलाही पिझ्झाच झाला पाहिजे, म्हणून त्याच्या मनाने घेतलं. बर्थडे कोणाचा आणि चॉईसेस कोणाच्या हे असं असतं. मग काय, पिझ्झा ऑर्डर केला आणि पिझ्झा एन्जॉय करतोय. पिझ्झा खायला काहीच नव्हतं, पण असं वाटलं की चला बिर्याणी खाल्ली तर जरा म्हणजे हेल्दी नाही पण तरी घरचं थोडंसं जेवल्यासारखं होईल. पण एक एक पिझ्झा खाल्ला आणि त्यातच आमचा डिनर झाला आणि असं आम्ही तिघांनी मिळून अगदी साध्या पद्धतीने आजचा बर्थडे सेलिब्रेट केला. सकाळी खूप छान काम झालं, बाप्पाचं दर्शन झालं, आशीर्वाद मिळाले, त्याचसोबत तुमचे सुद्धा खूप भरभरून आशीर्वाद मिळाले.
तर असं झालं आजचं आमचं बर्थडे सेलिब्रेशन. जे करायचं होतं ते मी आज केलं. आणि आजच्या या माझ्या स्पेशल दिवशी तुमच्या सगळ्यांच्या शुभेच्छा, प्रेम, आशीर्वाद इतकं भरभरून मिळालं ना, त्यासाठी खरंच मनापासून धन्यवाद. आणि तुमच्या, अ, तुमचा वेळातला वेळ काढून तुम्ही माझ्यासाठी मेसेज केला त्यासाठी खरंच मला खूप छान वाटतं. आणि असं वाटतं की आपण ना डिजिटल फॅमिली नाही आहे तर खरंच एकमेकांच्या आनंदात आपण आता सहभागी होतो. असंच तुमचं प्रेम राहू द्या, असेच आशीर्वाद राहू द्या. तुमच्या सोबत असेल तर नक्कीच पुढचे व्हिडिओज आहे ते सुद्धा मी खूप छान देण्याचा प्रयत्न करेल, कारण खूप motivation मिळतं एखाद्या चांगल्या कमेंटने, एखाद्या, अ, सजेशनने आणखी काहीतरी नवीन आयडिया सुचते. सो असं छोटंसं सेलिब्रेशन होतं. मेन सकाळी जे मला करायचं होतं ते मी सकाळी केलं. मला बाप्पाच्या दर्शनाला जायचं होतं आणि ते झालं सगळं व्यवस्थित. आणि, अ, गिफ्ट्स काय मिळालं ना हे मी तुम्हाला पुढच्या व्हिडिओमध्ये सांगेल, ते सुद्धा खूप सरप्राइझिंग आहे. आणि आज जे आणलं होतं ना त्यामध्ये खूप काही गोष्टी नाहीये, अगदी छोट्या छोट्या गोष्टी आहेत. आणि आज जी काही शॉपिंग केली आहे तुळशीबागेतून ती मी आता तुमच्याशी शेअर करत नाही, कारण ऑलरेडी मोठा व्हिडिओ झाला असेल, I don't know. अ, तर ही शॉपिंग अगदी खूप छोट्या छोट्या वस्तू घेतलेल्या आहेत, खूप काही घेतलं नाही, तेवढी शॉपिंग झालीच नाही. अश्विन आत आले आणि माझ्यासोबत फिरले, हेच खूप होतं. त्यातही मला जे एक आवडलं ते मी घेतलंय आणि बाकीच्या अशा छोट्या छोट्या गोष्टी आहेत. तर, अ, परत एकदा सगळ्यांचे खूप खूप मनापासून धन्यवाद. अगदी साधा बर्थडे झाला पण सगळं मनासारखं होतं तेव्हा छान वाटतं. आपली लोकं आपल्यासोबत असतात आणि आपल्याला, अ, आजच्या दिवशी का असे ना, म्हणजे तसं, अ, तर होतच, पण आजच्या दिवशी जरा स्पेशल ट्रीटमेंट मिळते, छान फील केलं जातं. जी गोष्ट आवडत नाही ती आपल्यासाठी केली जाते, तेव्हा ह्या छोट्या छोट्या गोष्टीमधून खूप आनंद मिळतो आणि तो पुरेसा आहे आजच्या दिवसासाठी. तर आता म्हटलं की सगळं झालेलं आहे, डिनरही झालेलं आहे. अश्विनचं संध्याकाळपासून चालू होतं की आपण कुठेच जात नाहीये तर चल वॉक करायला जाऊ, पण संध्याकाळचं माझं जरा वेगळं काम होतं म्हणून मी जाऊ शकले नाही. पण आता सगळं डन आहे म्हणून म्हटलं आता वॉक करून येते, कारण सकाळपासून काही ना काही खाणं चालू आहे. आणि आत्ताही हे जे आम्ही खाल्लं ते असं होतं की चॉईस माझी नव्हतीच, आता रियांशमुळे आम्हाला हे खावं लागलं. पण ठीक आहे, it's okay. आता वॉक करायला जातो, उद्या परत रेग्युलर रुटीन चालू होईल. आणि कसा वाटला व्हिडिओ नक्की मला कमेंट करून सांगा. आवडला असेल तर लाईक करत जा आणि शेअर करायलाही विसरू नका. फर्स्ट टाइम बघत असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. चला मग आत्ताच्या व्हिडिओला मी इथेच एंड करते. Thanks for watching, bye bye.